नमस्कार, Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत Mahadhurala महा ब्रेकिंग न्यूज. ही ब्रेकिंग न्यूज आहे कोल्हापुरातील माजी राज्यमंत्री आणि विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची. यड्रावकर हे खरं तर महायुतीचे सध्याचे आमदार, त्यामुळं विधा शिरोळ विधानसभा मतदारसंघातून त्यांना निश्चितपणे उमेदवारी मिळणार ती महायुतीची. सहजपणे मिळणारी उमेदवारी नाकारत किंवा संदिग्धता निर्माण करत यड्रावकर यांनी आता नवीन रणनीती सुरू केलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी राजर्षी शाहू विकास आघाडी या नावानं नवीन पक्ष स्थापन केलेला आहे. या पक्षाला केंद्रीय निवडणूक आयोगाची आता मान्यता मिळालेली आहे. यापूर्वी राज्य निवडणूक आयोगाची मान्यता मिळाली होती, आता केंद्रीय निवडणूक आयोगाची मान्यता मिळाली आहे आणि त्यांचे बंधू संजय पाटील यड्रावकर हे त्या पक्षाचे अध्यक्ष आहेत. खरं तर त्यांना उमेदवारी ही महायुतीची नक्की आहे, तरीही नवीन पक्ष एवढ्या घाई गडबडीनं ताकद लावून त्यांनी मान्यता मान्यता का मिळवली हा एक प्रश्न आहे. कारण गेल्या काही महिन्यापासून ते मी अपक्ष लढणार की महायुतीच्या कुठल्या पक्षातर्फे लढणार याबाबत सातत्यानं बोलून संदिग्धता निर्माण करत आहेत. यामुळं त्यांची एकूण मानसिकता ही महायुतीची म्हणजे महायुतीतील शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारीपेक्षा राजर्षी शाहू विकास आघाडी या पक्षाच्या चिन्हावर लढण्याची दिसत आहे. त्याला काही राजकीय कारणं आहेत. महाविकास आघाडीनं लोकसभा निवडणुकीत हातकणंगले मतदारसंघात चांगली झुंज दिली, पण विजय झाला तो महायुतीचा. पण यात दलित आणि मुस्लिम ही मतं मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीला मिळाली. याच पार्श्वभूमीवर याच मतासाठी आता यड्रावकर यांना महायुतीतील घटक पक्षाची उमेदवारी नको आहे, त्यांना स्वतःच्या पक्षाची उमेदवारी हवी आहे. यामुळंच त्यांनी आता या पक्षाला मान्यता मिळवून घेतलेली आहे आणि या पक्षातर्फे लढण्याचं त्यांचं एकूणच मानसिकता दिसत आहे. कोल्हापूर जिल्ह्यात जनसुराज्य शक्ती पक्ष आपल्या चिन्हावर लढणार, विनय कोरे दोन किंवा तीन जागा मागत आहेत. दुसरीकडं ताराराणी पक्ष जो प्रकाश आवाडे यांचा आहे तेही म्हणतात की मी ताराराणी आघाडीच्या वतीनं राहुल आवाडे यांना उभं करणार, याशिवाय आणखी दोन तीन उमेदवार माझे असतील. आता हा तिसरा पक्ष महायुतीतला राजर्षी शाहू विकास आघाडी, आता त्यांची वाटचाल आपल्या स्वतंत्र लढण्याकडे निघालेले आहे. सध्या अशा छोट्या छोट्या पक्षांना जागा देण्याची मानसिकता महायुतीमधल्या भाजपची नाही, तरीही हा आग्रह सुरू आहे. त्यामुळं नक्की यड्रावकरांची या मागची भूमिका काय, तर विशिष्ट मतं आपल्या सोबत राहावीत यासाठीच हा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. गेल्या निवडणुकीत ते अपक्ष लढले, शिवसेनेत गेले, शरद पवार यांच्या आशीर्वादानं उद्धव ठाकरेंनी त्यांना मंत्रिपद दिलं. अडीच वर्षात मंत्री असताना सुद्धा ते शिवसेना शिंदे गटात गेले. पुढचे अडीच वर्षे ते राज्यमंत्रीपद मिळेल या प्रतीक्षेत त्यांचे गेले, पण शेवटपर्यंत राज्यमंत्रीपद मिळालं नाही. आता मिळण्याची शक्यता मावळलेली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर महायुतीची उमेदवारी सहज मिळत असताना ते काही कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन आपली भूमिका स्पष्ट करत कार्यकर्ते सांगतील ते करू असे एक नवीन त्यांचा विचार सुरू झालेला आहे. खरं तर भाजपच्या वतीने इथं लढायला राजवर्धन नाईक निंबाळकर आहेत, माधवराव घाटगे आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं इथं काय फारशी ताकद नाही, त्यामुळे तिथं कोण लढायला इच्छुक नाही. त्यामुळे यड्रावकरांची उमेदवारी ही नक्की आहे. पण शिंदे गटाची किंवा अन्य मित्र पक्षाची उमेदवारी घेण्यापेक्षा ते आपल्या नव्या पक्षाच्या उमेदवारीवर लढण्यासाठी सज्ज होत आहेत. त्यामागचं त्यांचं राजकारण आहे. पुढं आपण कुठेही जाऊ शकतो, बार्गेनिंग करू शकतो, बार्गेनिंग पॉवर वाढू शकते. यामुळं महायुतीला एक नवं कोडं, एक नवीनच अडचण या यड्रावकरांच्यामुळं होत असल्याचं आपल्याला दिसत आहे. कारण महायुतीमध्ये आत्ताच गेल्या दोन महिन्यात चार पाच धक्के बसलेले आहेत. हा नवा धक्का नको असं त्यांना वाटत आहे, कारण हा मेसेज वेगळा जाणार आहे. कारण महायुती एक संघ नाही असा एक मेसेज जाण्याची शक्यता आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता यड्रावकर महायुतीतल्या शिंदे गटाच्या चिन्हावर लढणार की त्यांनी स्थापन केलेल्या राजर्षी शाहू विकास आघाडीच्या चिन्हावर, हे ठरायला अजून महिना जाईल. पण विधानसभा निवडणूक दोन महिन्यावर असताना आत्ता नवीन पक्ष स्थापन करून यड्रावकरांनी महायुतीलाच आव्हान देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांची मानसिकता आहे की ती महायुतीऐवजी आपल्या पक्षाच्या वतीनं लढण्याची. पण अशी लढण्याची मान्यता महायुतीतले प्रमुख पक्ष त्यांना देतील का, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं आता उत्सुकता वाढलेली आहे ती की यड्रावकर आपल्या पक्षातर्फे लढणार की महायुतीतल्या शिंदे गटाच्या वतीने लढणार की अन्य काही करणार, याबाबत आता उत्सुकता वाढलेली आहे. आपण आज आणखी दोन महिन्या या निवडणुकीला आहेत, तोपर्यंत काय हाल राजकीय हालचाली होतात ते बघत राहू, अपडेट मिळवत राहू. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करायला विसरू नका. धन्यवाद.